सर्वांना नमस्कार. दिल का रिश्ता the unbroken bond या स्टोरीचा आठवा भाग आपणासमोर सादर करत आहे. आता असेच आणखीन काही दिवस गेले. कान्हा चांगला बोलत होता, चालत होता, पळत होता आणि यानंतर मात्र वंदना कधीही शेखरला भेटायला जेलमध्ये गेली नाही. तिचं सगळं लक्ष कान्हावर होतं. सगळे म्हणतात ना की तो बलात्काराचा मुलगा आहे, दरोडेखोराचा मुलगा आहे, तर मला शेखरची सावलीसुद्धा कानावर पडू द्यायची नाही. तो जेव्हा बाहेर येईल आणि सुधारेल तेव्हा काय असेल ते बघू, असं वंदनानं ठरवलं होतं. आणि त्यासाठी मी सुद्धा शेखरसोबत काहीच कॉन्टॅक्ट ठेवणार नाही असं तिनं ठरवलं. आता मी फक्त कान्हाची आई आहे. माझं जगणंही त्याच्यासाठी आणि मरणंही त्याच्यासाठी. आणि आता इकडे एके दिवशी याच दिवशी रश्मीला सुद्धा तिने बाळांची केलेली अदलाबदली आठवायची. आणि आणखीन काही वर्षांनी जेव्हा श्री आणि ऋतूसमोर ती जाईल आणि हा गौप्यस्फोट करेल की इतकी वर्ष ज्याला लाडाकोडात वाढवला, ज्याचे इतके लाड केले, ज्याचा इतका ऐश आराम दिला, तो राजकुमार त्यांचा नाहीच. आणि तो पण कोणाचा मुलगा आहे तर ज्यानं त्याच्या बहिणीचा रेप केला आणि खून केला त्याचा मुलगा. ओ my God, चक्क चक्क शत्रूच्या मुलाला आपण वाढवलं. जेव्हा हे त्यांना कळेल तेव्हा तर त्यांना किती मोठा धक्का बसेल. आणि त्यांचं जे हक्काचं स्वतःच्या रक्ताचं मूल आहे ते कुठेतरी झोपडपट्टीत भिकाऱ्यासारखं वाटतंय किंवा ते जिवंत आहे की नाही हेही माहीत नाही. हे कळल्यावर श्री तुझं काय होईल रे असं म्हणून रश्मी एकटीच विचित्र हसत होती. आणि यावेळी मी खूप मोठा डाव खेळले असं म्हणून स्वतःला शाबासकी देत होती. आणि हा डाव मीच जिंकले. श्री आणि ऋतू, आता तुम्ही गैरसमजत आहात की तुम्ही सुखी आहात, पण आता तुम्हाला सगळ्यात मोठं दुःख होईल आणि ते दुःख मी तुम्हाला देणार असं म्हणून खुनशीपणाने तिनं तिच्या ग्लासातल्या दारूकडे बघितलं आणि म्हणाली, तुम्ही मला विसराल पण मी तुम्हाला विसरणार नाहीच. आणि आणखीन एकोणीस वर्षानंतर आणि जेव्हा मी तुमच्यासमोर येईल तेव्हा तुमच्या डोक्यावरचं छप्पर आणि पायाखालची जमीनही खेचून घेणार, कारण त्यावेळी तुमच्या अख्ख्या प्रॉपर्टीचा मालक असेल शेखरचा मुलगा आणि तुम्हाला मी भिकेला लावणार. ऋतू, तू माझ्या हातात कटोरा देऊन मला भीक मागायला लावली ना, मग आता आणखीन काही वर्षांनी मी तुला भीक मागायला लावणार, तुझ्या मुलाच्या प्राणाची भीक. हो, तुझ्या सख्ख्या मुलाच्या प्राणाची भीक तू माझ्याकडे मागणार आणि ती द्यायची की नाही ते फक्त माझ्या हातात असेल, कारण तुझा सख्खा मुलगा कुठे आहे ते फक्त मला माहीत आहे, फक्त मला. Oh Silk, you are so genius असं म्हणून ती हसत होती.
आणि असेच काही दिवस गेले आणि तिला लग्न करायचं तिनं ठरवलं. कारण आता तिला तिच्या संपत्तीला आणि काही वर्षांनी मिळणाऱ्या श्रीच्या संपत्तीला वारस हवा होता. शेखरच्या मुलाच्या नावावर असलेली संपत्ती आपण काहीही करून त्याला गोड बोलून आपल्या नावावर करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्या वारसाच्या नावावर करायची असा तिचा प्लॅन होता. आणि किती स्वार्थी होती ना रश्मी. तिच्या स्वार्थासाठी तिनं खूप मोठा गेम खेळला होता. तिला शेखर आणि त्या बाळाविषयी सुद्धा काही देणं घेणं नव्हतं आणि ती अशा एका मुलाच्या शोधात होती ज्याला तिच्या सगळ्या अटी मान्य असतील. कारण आता तिला एक स्वतःचं मूल हवं होतं आणि तिनं तिच्याच एका बॉयफ्रेंडसोबत लग्न करायचं ठरवलं. पण हा तो नव्हता जो तिच्याकडे पाळलेल्या कुत्र्यासारखा राहत होता. ती त्याला इतकी तुच्छ लेखत होती की त्याचं मूल पोटात वाढवणार नव्हती. तो फक्त तिची शारीरिक भूक मिटवण्याचं साधन होता. आणि तिनं आता सॅम नावाचा एक दुसरा बॉयफ्रेंड केला होता. त्या बॉयफ्रेंडला आधीच रश्मी आवडत होती आणि रश्मी त्याला म्हणाली, सॅम, तू मला विचारलं होतं की तुझ्यासोबत लग्न करेल का मी, तर मी तयार आहे लग्नाला. तू आत्ता पण माझ्याशी लग्न करशील का? तो एका पायावर तिच्याशी लग्न करायला तयार झाला आणि रश्मीने त्याच्यासोबत एके दिवशी कोर्ट मॅरेज करायचं ठरवलं. लग्नाची लग्नाची डेटसुद्धा फिक्स झाली. सॅमकडून दोन साक्षीदार आले आणि तिथंच दोघांचं कोर्ट मॅरेज झालं. कोर्ट मॅरेज असलं तरी रश्मी आज नव्या नवरीसारखी सजली होती. लाल रंगाचा ड्रेस तिने घातला होता, भरगच्च ज्वेलरी घातली होती, हातामध्ये चुडा भरला होता, माथ्यावर बिंदीसुद्धा लावली होती आणि तिला पाहून सॅम खूप खुश होता आणि त्याची अख्खी फॅमिली तिची वाट बघत होती त्याच्या घरी. आणि आत्ताच सॅम त्यांच्या घरच्या सुनेला घेऊन येणार म्हणून तिच्या गृहप्रवेशाची सुद्धा तयारी सुरू होती. आणि जसं कोर्ट मॅरेज झालं तशी सॅमची फुलांनी सजवलेली गाडी त्या दोघांना घेऊन जायला तिथं आली. आणि सॅम तिच्या हाताला पकडून म्हणाला, सिल्क चल बेबी, आजपासून आपल्या नव्या आयुष्याला सुरुवात होत आहे. आणि रश्मी त्याच्या हातातून हात काढून घेत खूप ॲटिट्यूडमध्ये म्हणाली, सॅम, आपलं लग्न झालं हे ठीक आहे, पण माझ्या काही कंडिशन आहेत. मला वाटतं तू त्या ऐकाव्या आणि मगच आपण पुढची वाटचाल करूया. आणि सॅम काहीच न कळून म्हणाला, कंडिशन? कसल्या कंडिशन? आणि तिनं त्याच्यासमोर एक अट ठेवली, ती अशी की आपलं लग्न झालं म्हणून तू माझ्यावर जास्त हक्क दाखवायचा नाही. मी माझ्या पद्धतीने राहणार. मी तुझ्या घरीही येणार नाही राहायला.
मला तुझ्याकडून बाळ हवं. त्याला तुझं नाव देणार आणि तुझा आणि त्या बेबीचा आणि तुझ्या घरच्यांचा त्याच्या जन्मानंतर काहीही संबंध नसेल. तू फक्त जन्मदाता बाप असशील, तेही फक्त नावापुरता. आणि आता हे ऐकलं आणि सॅमने तिच्याकडे चकित होऊन पाहिलं आणि म्हणाला, सिल्क, ही तुझी असली कसली अट? अगं जेव्हा आपलं बाळ होईल तेव्हा आपण दोघांनी मिळून त्याला वाढवायचं आहे, त्याच्यावर चांगले संस्कार करायचे आहेत. माझ्या घरच्यांना एक सून म्हणून तू हवी आहेस. आणि रश्मी म्हणाली, नाही, मला हे सगळं नको आहे. मला लग्न करून बंधनात अडकायचं नाहीच, पण मला फक्त बाळ हवंय. आणि सॅम थोडा चिडून म्हणाला, मग तुला लग्नाची तरी काय गरज आहे? तू असंही बाळ करू शकतेस की. What the hell यार, हा तमाशा आहे का? तू माझ्या भावनांशी खेळलीस का सिल्क? हे तू मला लग्नाच्या आधी का नाही सांगितलं? आणि रश्मी त्याला शांत आवाजात म्हणाली, cool down Sam, cool down. बघ आत्तापासूनच तू माझ्यावर रुबाब करायला लागला आणि नवरा असल्याचा हक्क गाजवायला लागलास. आणि मला हे नकोय सगळं. मला फ्री बर्डसारखं राहायचं आवडतं आणि तू माझ्याकडे राहायला येणार असशील तर चल. आणि लग्नाच्या आधीच तुला सांगितलं असतं तर तू माझ्याशी लग्नाला तयार झाला असता का? तर अजिबात नाही. म्हणून मी तुला काही बोलले नाही. आणि सॅम म्हणाला, तुझ्यासोबत येऊन तुझ्या पालतू कुत्र्यासारखा राहू का? मला जमणार नाही. मला पूर्ण फॅमिली आहे. मी एका चांगल्या फॅमिलीतून बिलॉंग करतो सिल्क, आणि त्या फॅमिलीमध्ये राहणारी सून मला हवी होती. मी खूप मोठी चूक केली तुझ्यासोबत लग्न करून सिल्क. आणि रश्मी हसून म्हणाली, आता चूक झाली तर झाली, आता काय करायचं? आणि सॅम म्हणाला, पण जर मी तुझ्यासोबत नाहीच राहिलो तर तुला या लग्नाचा काय फायदा गं? तू फक्त एक बाळ हवं म्हणून लग्न केलंस ना? मग मी तुला बाळ देणारच नाही. आता रश्मी हसली आणि खूप कॉन्फिडन्सनं म्हणाली, देणार, तू मला बाळ देणार. आणि जर तू माझं नाही ऐकलं तर बघ मी काय करेन. सॅम आता हाताची घडी घालून तिच्याकडे रागात बघत म्हणाला, काय करशील गं? बोल ना, काय करशील? आणि रश्मी म्हणाली, मला कायद्याचा खूप चांगला वापर करता येतो. मी तुझ्या घरासमोर येऊन तुझी बदनामी करेल, आत्महत्येचा प्रयत्न करेन, तुझ्या घरच्यांना तुरुंगात पाठवीन, सुनेचा छळ करतात म्हणून. आणि हे ऐकलं तसं सॅम चक्रावला आणि म्हणाला, तू असं काहीही करणार नाहीस. माझी फॅमिली एक इज्जतवान फॅमिली आहे. आणि रश्मी म्हणाली, म्हणूनच म्हणते, तुझ्या फॅमिलीची इज्जत तीच माझी इज्जत. मलाही नाही आवडणार माझ्या फॅमिलीची बदनामी झालेली. आणि बदनामी झाल्यानंतर तुझ्या आईवडिलांनी आत्महत्या केली तर? नको नको, म्हणून माझं ऐक. आणि जर तुझ्या फॅमिलीची इज्जत आणि बदनामी वाचवायची असेल तर तुझ्याकडे एकच पर्याय आहे.
माझ्यासोबत चल आणि जोपर्यंत मला बाळ होत नाही तोपर्यंत माझ्यासोबत राहा, नंतर तू कुठेही जाऊ शकतोस. आणि आता हे सगळं ऐकलं आणि सॅमचं तर डोकं चक्रावून गेलं आणि तो तरीही म्हणाला, नो, it's impossible. तू फक्त माझा वापर करून घेत असशील तर ते मला मान्य नाही. आणि रश्मी म्हणाली, ओके, दुसराही एक मार्ग आहे माझ्याकडे. मी दुसऱ्या कोणाचंही मूल माझ्या पोटात वाढवीन आणि त्याला तुझं नाव देईन. तसंही मला लग्न फक्त नावापुरतंच हवं होतं. आता माझ्याही नावापुढे तुझं नाव लागणार आणि आपल्या बाळाच्या मागेसुद्धा तुझंच नाव लागणार. मग काय करशील सॅम? कोणा दुसऱ्याच्या बाळाच्या नावापुढे तुझं नाव लागण्यापेक्षा बेटर आहे की ते बाळ तुझं असावं, नाही का? नंतर तू दुसरं लग्न कर आणि मी तुला विनाशर्त घटस्फोट देईन, तुझ्याकडून काहीही रक्कम घेणार नाही. आणि सॅम आता वैतागला हे सगळं ऐकून आणि त्यानं तिथेच गळ्यातला हार काढून फेकला. इतक्यात त्याच्या आईचा फोन आला आणि ती म्हणाली, समीर अरे कधी येतोय तू? सिल्कला घेऊन आम्ही सगळे वाट बघतोय, आम्ही सगळी तयारी केली गृहप्रवेशाची. आणि हे ऐकून समीरच्या डोळ्यात पाणी आलं आणि घरच्यांना काय सांगावं, त्यांच्या स्वप्नांचा तर चुराडा झाला असं त्याला वाटलं आणि आपण किती मोठ्या संकटात अडकलो हे त्याला कळलं होतं. आणि रश्मी त्याला म्हणाली, सॅम शांत डोक्यानं विचार कर, फार फार तर दोन चार महिने तुला माझ्यासोबत राहावं लागेल. मी प्रेग्नंट राहिली की तू जाऊ शकतो, मला काहीही घाई नाही. शांत डोक्याने विचार कर आणि आज रात्रीच ये माझ्याकडे, नाहीतर मी उद्या सकाळीच मोर्चा घेऊन तुझ्या घरावर येणार. मला फसवून लग्न केलं आणि घरी घेऊन गेला नाहीस असं मी सांगेन सगळ्यांना. समीरनं आता तिच्याकडे खूप रागात बघितलं आणि त्यानं गाडीवरची सगळी फुलांची सजावट आणि त्या दोघांचं नाव फाडून तोडून काढून फेकलं आणि आणि गाडी सुरू करून निघून गेला. आणि रश्मीसुद्धा आता घरात आली आणि नव्या नवरीचे कपडे फेकून दिले आणि खूप हसायला लागली. आणि समीर मात्र इकडे विचार करत होता की सिल्कसारख्या नीच मुलीला माझं बाळ देऊन मी काय करू, ती नक्कीच त्या बाळाचा गैरवापर करेल आणि त्याला खूप वाईट सवयी लावेल. आणि काय करावं त्याला सुचत नव्हतं. तो घरीही गेला नाही आणि समुद्रकिनारी वाळूमध्ये डोकं पकडून बसला. त्याच्या घरच्यांचे फोनवर फोन येत होते, पण तो कोणाचेच फोन घेत नव्हता, कारण त्यांच्या प्रश्नाचं उत्तर त्याच्याकडे नव्हतं. आणि आता रश्मीचा लाडका कुत्रा शेरू तिच्याजवळ आला आणि तिचा गाल चाटू लागला. आणि रश्मी हसून म्हणाली, शेरू आता बास, आता मला नवीन बेबी हवा आहे, तुझ्यासोबत खेळून आता मी कंटाळले आहे. आणि आता ती तिच्या त्या पालतू बॉयफ्रेंडला म्हणाली, याला आंघोळीला घेऊन जा. आणि ती ड्रिंक करायला लागली. आणि तो म्हणाला, सिल्क बेबी, मग आज रात्री मी फ्रेश होऊन येऊ ना? आणि रश्मी त्याला म्हणाली, आता काही दिवस तुझी गरज नाही, आता या गेममधला माझा पार्टनर थोड्या दिवसांसाठी दुसराच आहे. आणि आता तिने तिच्या नोकरांना तिची रूम सुहागरातीसाठी तयार करायला लावली आणि सॅमला फोन करून म्हणाली, तू पटकन येणार आहेस, तुझ्याकडे दुसरा ऑप्शन नाही. सॅमने आता फोन ठेवला आणि शांत डोक्याने विचार करू लागला. मम्मी पप्पाला काही दिवस वाईट वाटेल, पण हे सगळं सांगायला नको. सिल्कचंच ऐकूया आणि दोन चार महिन्यात तिच्यापासून पिच्छा सोडवूया. तिला बाळ हवे तर घेऊ दे आणि त्याचं काय करायचं ते करू दे. तिच्यापासून घस घटस्फोट घेऊन या नात्यातून रिकामं व्हायचं. मग त्यानं त्याच्या घरच्यांना फोन केला आणि म्हणाला, मम्मी पप्पा, मी सिल्ककडे राहणार आहे आजपासून, कधीतरीच तुम्हाला भेटायला येईन. आणि हे ऐकून त्याच्या आईवडिलांना त्याचा राग आला आणि त्यांनी रागात फोन ठेवला आणि तो रात्री तिच्याकडे गेला. तर त्याच्या जखमेवर नमक चोळण्यासाठी की काय तिने सुहागरात्रीची तयारी करून ठेवली होती आणि त्याला घेऊन बेडमध्ये पडली. आणि सॅम मात्र नाईलाजाने तिच्यासोबत इंटिमेट होत होता आणि तीसुद्धा मनात कपटीपणा ठेवूनच त्याच्याशी मिलन करत होती. आणि एक महिना तरी तिच्यासोबत कंटिन्यू राहायचं होतं, कारण रिझल्ट तर महिन्यानंतरच मिळणार होता. एका आठवड्याने सॅम त्याच्या मम्मी पप्पाकडे गेला आणि त्याच्या मम्मी पप्पाने त्याच्या कानाखाली दिले आणि म्हणाले, याच दिवसासाठी तुला जन्म दिला होता का की तू बायकोच्या घरी जाऊन राहशील? तुझा आणि आमचा संबंध संपला. सॅम आता काहीच बोलू शकला नाही आणि गुपचूप परत आला, कारण आता सध्या त्याची काय अवस्था होती ती फक्त त्याला एकट्याला माहीत होती आणि या सगळ्यांची भनक तो मम्मी पप्पाला लागू देणार नव्हता. घटस्फोट झाल्यानंतर त्यांना काय सांगायचं ते सांगता येईल असं त्यानं ठरवलं आणि पुन्हा रश्मीसोबत येऊन राहिला. आणि असेच काही दिवस गेले आणि आता इकडे रात्री वडापावचा गाडा बंद केला आणि आज ऑर्डर खूप असल्यामुळे जरा उशीरच झाला. वंदना कानाला कान्हाला कडेवर घेऊन निघाली होती. त्याचवेळी तिला रस्त्याच्या बाजूला जे घर होतं त्याच्या पाठीमागे काहीतरी जाणवलं आणि आवाज आले. वंदना तिकडं गेली आणि तिने पाहिलं तर एका मुलीला चार गुंड हातपाय बांधून तोंड बांधलेल्या अवस्थेत घेऊन आले होते आणि ते तिच्यावर बलात्कार करायची तयारी करत होते. आणि वंदना घाबरून म्हणाली, त्यांना सोडा त्या मुलीला, हे काय करताय तुम्ही? आणि ते गुंड म्हणाले, ए तू तुझ्या रस्त्याने जा, तुला माहीत नाही आम्ही कोण आहोत. हा अख्खा एरिया ज्यांचा आहे ना त्या भाईचे वस्ताद आहोत आम्ही. आणि तू तीच वडापाववाली आहेस ना, मग फक्त वडापाव विकायचे, या मॅटरमध्ये नाक खुपसायचं नाही.
तरीही वंदना म्हणाली, नाक खुपसायचं नाही म्हणजे? माझ्यासमोर काही वाईट होताना घडलं तर मी कशी डोळे मिटून गप्प बसून राहू? तुम्ही तिला सोडताय की मी आरडाओरडा करू? आणि ते गुंड म्हणाले, सोडणार नाही, जा. वंदनानं खरंच आरडाओरडा केला. काही लोकं जमली आणि ते गुंड त्या मुलीला घेऊन आता रस्त्यावरच आले. त्यांना वंदनाचा राग तर आलाच होता, पण आता वंदना सगळ्यांना म्हणत होती की दादा अहो या मुलीला वाचवा. पण कोणीही पुढाकार घेऊन पुढे जात नव्हतं, कारण त्या गुंडांशी पंगा घ्यायला कोणीही तयार नव्हतं. सगळे जिकडच्या तिकडे आपल्या आपल्या मार्गाने निघून गेले आणि त्या गुंडांनी वंदनाला धमकी दिली आणि चाकू दाखवला आणि म्हणाले, तुझ्या देखत तुझ्या या बाळाला संपवून टाकेन, चल निघ इथून. आणि वंदना तिथून घाबरून गेली. पण रात्रभर तिला करमलं नाही आणि सकाळी उठून तिच्या कानावर आलं की त्या मुलीचा बलात्कार होऊन खून झाला. तिचे गरीब आईवडील खूप रडत होते, न्याय मागत होते, पण कोणीही न्याय द्यायला तयार नव्हतं. मीडियावाल्यांनी त्यांचा तमाशा बनवला होता. त्याची मुलाखत घ्यायचे, त्यांच्या घरचे लोकेशन दाखवायचे, ओरडून ओरडून आणि घसा ताणून स्वतःचा टी आर पी वाढवत होते. वेगवेगळ्या चॅनलचे आणि वृत्तपत्रांची लोकं वारंवार जात होती आणि त्या आईवडिलांची मुलाखत घेत होती. ते बिचारे आईबाप हात जोडून कुठून तरी न्याय मिळेल म्हणून विनवण्या करत होते आणि ते बघून वंदनाला खूप अस्वस्थ वाटलं आणि आपण माणूस म्हणून घेण्याच्या लायकीचे नाही, आपण स्वार्थी झालो असं तिला वाटलं आणि तिची आत्मा तिचा धिक्कार करत होती. आणि आता कान्हाकडेच तिनं बघितलं आणि म्हणाली, माझ्या मुलासाठी मी घाबरले, पण जेव्हा तो मोठा होईल आणि मला विचारेल की आई हे तू वागलीस ते चूक आहे की बरोबर, आणि मी तुझ्याकडून काय आदर्श घ्यायचा? तू मला वाचवण्यासाठी एका मुलीवर बलात्कार होऊ दिला, तिचा खून होऊ दिला, तुला सगळं माहीत असून तू बोलली नाहीस. आई तू चुकलीस आणि कोणत्या अधिकाराने तू मला सत्य बोलायला लावतेस? आणि कान्हा नेहमी सत्याची साथ द्यायची असं कुठल्या हक्कानं सांगशील आई? असा वंदना विचार करत होती. आणि ती म्हणाली, नाही, काहीही झालं तरी मला माझ्या मुलाच्या नजरेतून उतरायचं नाही. त्याची आई त्याच्यासाठी आदर्शच असली पाहिजे. आणि आता वंदना तडक उठली आणि आपण आपल्या वागण्यातून आपल्या मुलासमोर आदर्श घालून दिला पाहिजे असं तिला वाटलं. आणि ती तिच्या त्या मुलीच्या आईवडिलांना घेऊन पोलीस स्टेशनमध्ये गेली आणि म्हणाली, ज्यांनी या मुलीचा खून केला आणि बलात्कार केला त्यांना मी बघितलं, मी साक्ष द्यायला तयार आहे.
आणि वंदनानं परिणामाची पर्वा न करता साक्ष दिली. आता तो टपरीवाला माणूस म्हणाला, ताई अगं तू या लफड्यात का पडतेस? अगं ते लोक चांगले नाहीत, आपलं जीणं मुश्किल करतील. तरीही वंदना म्हणाली, नाही दादा, काय होईल ते होईल, पण मी शांत बसणार नाही. आता त्या गुंडांना पोलिसांनी पकडलं, पण जे व्हायचं नव्हतं तेच झालं. काही दिवस असेच गेले. कान्हा आता सव्वा वर्षाचा झाला होता आणि त्या गुंडांच्या साथीदारांनी टपरीवर हल्ला केला आणि त्या माणसाला सुद्धा जखमी केलं आणि ते वंदनाच्या पाठीमागे लागले. आणि आता वंदना वडे तळत होती. तिनं गरम तेल त्या गुंडांच्या अंगावर टाकलं आणि तिथून कान्हाला घेऊन पळून गेली. आणि पुन्हा वंदना इथूनही गायब झाली. आणि तिथेच गुंडांपासून वाचत वाचत एका मंदिरात गेली. संध्याकाळ झाली होती. ते मंदिर श्रीकृष्णाचंच होतं आणि त्याच मंदिरात तिनं कान्हाचं नाव ठेवलं होतं. त्या शहरातलं एकमेव श्रीकृष्णाचं मंदिर होतं ते. आणि मंदिरामध्ये आजही खूप गर्दी होती आणि मंदिराला रोषणाई केली होती. वंदना पळत पळत तिथं आली. इतकी सजावट का आहे तिला कळलं नाही. पण चौकशी केल्यावर तिला कळलं की उद्या गोकुळाष्टमी आहे. गोकुळाष्टमी म्हणजेच श्रीकृष्णाचा जन्मदिवस आणि त्याचीच तयारी इतक्या उत्साहात सुरू आहे. आणि तिथल्या लोकांच्या चर्चेतून तिला ऐकायला मिळालं की कुठल्या तरी एका मोठ्या देणगीदाराने अख्खं मंदिर सजवण्यासाठी खर्च केला आहे आणि उद्या इथे महाप्रसाद सुद्धा असणार त्या मोठ्या देणगीदाराच्या वतीनं. वंदना आता रात्रभर तिथंच राहिली कान्हाला घेऊन. ती जागा तिला सेफ वाटली, पण आता पुन्हा डोक्यावरचं छप्पर गेलं होतं. पुन्हा त्या घरी ती जाऊ शकत नव्हती, कारण तिकडे गुंड होते आणि माझ्यामुळे त्या टपरीवाल्याचंही नुकसान झालं म्हणून ती नाराज झाली. मग दुसराही दिवस उजाडला. लोकांची गर्दी उडाली. श्रीकृष्णाचं दर्शन घ्यायला लोक येत होते. भल्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. कान्हाला आता खूप भूक लागली होती आणि तो आई भूक भूक म्हणून रडत होता. वंदना कधी महाप्रसादाची पंगत बसते त्याची वाट बघत होती. पण दुपारच्या बारानंतर जेव्हा पूजा होईल त्यानंतर महाप्रसाद वाटला जाणार होता. इतक्यात आता मंदिराचे कर्मचारी आले. गडबड करत म्हणाले, बाजूला सरका, बाजूला सरका. आणि वंदनानं बघितलं तर कोणीतरी व्ही I P येत होते बहुतेक. आणि वंदना आता तिथून बाजूला गेली आणि कान्हाला म्हणत होती, कान्हा थोडं थांब, आता महाप्रसाद वाटला जाईल ना, मग पहिल्या पंक्तीला तुला जेवायला देते. आणि आता त्या गर्दीतून वाट काढत श्रीकृष्णाचं दर्शन घ्यायला आणि पाळणा हलवायला ते थोर देणगीदार येत होते. आणि दुसऱ्या तिसरा कोणी नसून श्री, ऋतू आणि कृष्णा येत होते. श्री दरवर्षी इथं असंच अन्नदान करतो. आणि आत्ताही ऋतू श्रीला म्हणाली, श्री मला हे अजिबात आवडलं नाही तुमचं.
तुम्ही इतकी देणगी देता म्हणून असं व्ही आय पीमधून यायची काय गरज आहे, देवाचं दर्शन रांगेतूनच घ्यावं. आणि श्रीला आता तो दिवस आठवला, गणपतीच्या दर्शनाचा, काही वर्षापूर्वीचा. तेव्हाही ऋतू अशीच म्हणाली होती. आणि श्री म्हणाला, ऋतू तू गप्प बस बरं, रांगेत दर्शन घ्यायला मला वेळ नाही, मला ऑफिसला जायचं आहे आणि पैसे दिलेत म्हणून मी बुल बिलकुल रुबाब करत नाही, समजलं? आणि मी दर्शनही विकत घेत नाही. तू बोललेली माझ्या लक्षात आहे, पण नंतर मी निवांत असेल ना तेव्हा लोटांगण घेत दर्शनाला येईल, मग तर ठीक. आणि ऋतू हसली. मग ते आत गेले, पाळणा हलवला, श्रीकृष्णाची जन्माष्टमी साजरी झाली. आणि श्री म्हणाला, ऋतू महाप्रसादाची पहिली पंगत आहे आणि आपण दोघांनी पंक्तीला वाढायचं आहे. आणि ऋतू म्हणाली, मला आवडेल श्री, तुम्हाला लोकांना खायला घालायला किती आवडतं मला माहीत आहे, आपण दोघं पंगत वाढूया. मग आता जशी पंगत बसली तशी वंदना कान्हाला घेऊन पंक्तीला बसली. काही वाढप्यांनी अगोदरच भात भाजी वाढली आणि पाठीमागून ऋतू आणि श्री एक गोड पदार्थ वाढत येत होते. कान्हाला खूप भूक लागली होती. त्यानं तो भात खाल्ला आणि त्याला ठसका लागला. तशी वंदना त्याला पाणी आणण्यासाठी पळत पळत गेली आणि कान्हा खूप ठसका लागून खोकत होता. इकडे कृष्णासुद्धा रडायला लागला. कृष्णा रडायला लागला म्हणून श्री तिकडे गेला आणि ऋतू आता वाढत वाढत कान्हाजवळ आली आणि तिनं ठसका देणाऱ्या कान्हाकडे बघितलं आणि ती पटकन खाली बसली. तिनं त्याच्या डोळ्यात पाहिलं तर त्याच्या डोळ्यातून तिखट लागून अश्रू येत होते आणि ती म्हणाली, हे कोणाचं बाळ आहे, याला किती तिखट लागलं आहे. आणि शेजारची एक बाई म्हणाली, याची आई पाणी आणायला गेली आहे पण अजून आली नाही, कुठं राहिली कुणास ठाऊक. पण इकडे वंदनाला काहीच मिळत नव्हतं पाणी आणायला आणि ऋतू म्हणाली, पाणी आणा कुणीतरी. लगेच तिच्यासमोर थंड पाण्याची बाटली एका कर्मचाऱ्यानं आणून दिली. ऋतूनं कान्हाला पाणी पाजलं तरीही त्याच्या तोंडाची आग थांबत नव्हती आणि ऋतूनं आता त्यांच्या त्याच्या तोंडात गोड घातलं आणि ते गोड खाऊन कान्हा खूप गोड हसला आणि त्याचं हसणं बघितलं आणि ऋतू त्याच्याकडे वेड्यासारखी भानं हरवून बघत राहिली. आणि आता कान्हानं तिच्या साडीला हात लावला आणि ओढली तशी ती भानावर आली आणि त्याच्याकडे बघितलं आणि त्यानं पुन्हा तिच्यासमोर तोंड वासून आ केला आणि मला भरव असं तो तिला सुचवत होता. आणि ऋतू आता गालात हसून त्याच्या तोंडात पुन्हा पुन्हा गोड भरवत होती आणि कान्हा मिटक्या मारत खात होता आणि गोड हसत होता. आणि ही इतकी गोड स्माईल आपण कुठेच पाहिली नाही असं ऋतूला वाटत होतं. ऋतूला आता भान नव्हतं राहिलं की आपण पुढे वाढत जायचं आहे. ती तर कान्हाभोवतीच गुंतून बसली होती. जणू काही अख्खं विश्व तिथंच तिला मिळालं होतं.
अशी ती तिथंच खिळून राहिली. आणि गोकुळाष्टमी दिवशीच या देवकीची आणि तिच्या कान्हाची पहिली भेट झाली. आणि पुढे काय होईल हे पाहणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलशी कनेक्टेड राहा. Thank you. आणि ही स्टोरी तुम्हाला एक आवडत असेल तर प्लीज प्लीज मला कमेंट्स करून नक्की सांगा. धन्यवाद.